विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. पहिल्या क्वेश्चनमध्ये विरुद्धार्थी शब्द दिलेला आहे की निष्कांचन याच्या विरुद्धार्थी शब्द बघायचा आहे. आता निष्कांचन शब्दाचा अर्थ काय होतो, तर या शब्दाचा अर्थ होतो गरीब, त्यानंतर त्यालाच म्हणतात धनहीन किंवा त्यालाच म्हणलं जातं निर्धन. असा हा जो शब्द आहे निष्कांचन, या शब्दाचा अर्थ आहे. मग या शब्दाच्या अर्थानुसार याचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला बघायचा आहे, म्हणजे की जो गरीब आहे म्हणजे श्रीमंत, म्हणजे श्रीमंत म्हटल्याच्या नंतर या ठिकाणी जो धनवान हा शब्द आहे, तर धनवान शब्द या निष्कांचनचा विरुद्धार्थी शब्द आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा की अ, इ, उ, ऋ, लु या स्वरांना रिकामी जागा असे म्हणतात. आता दीर्घ स्वर हे दीर्घ उच्चाराचे असतात, आ, दीर्घ ई, दीर्घ उ. त्यानंतर संयुक्त स्वर आहे जे ए, ऐ, ओ, औ हे दीर्घ स्वर आहे. मग यामध्ये संयुक्त जे स्वर आहे तर ए, आय, ओ, औ हे आहे. त्यानंतर दीर्घ स्वर कोणते आहेत, तर दीर्घ स्वर आहे आ, त्यानंतर दीर्घ ई, त्यानंतर दीर्घ उ, हे दीर्घ स्वर आहे, कारण की उच्चार दीर्घ होतो म्हणून दीर्घ. संयुक्त म्हणजे संयुक्त बनलेले असतात. आणि जे अर्धस्वर आहे तर अर्धस्वर कोणते आहे, तर चार आहे, य, र, ल आणि व हे अर्धस्वर आहे. मग ऱ्हस्वस्वर कोणते आहे, तर अ, इ, उ, ऋ आणि लु हे ऱ्हस्वस्वर आहे, कारण की यांचा उच्चार करण्यासाठी कमी कालावधी लागतो म्हणून त्यांना ऱ्हस्वस्वर असे म्हणतात. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे की दोन व्यंजनं एकत्र आले की त्यांना रिकामी जागा असे म्हणतात. आता दोन व्यंजन एकत्र आले तर व्यंजन अधिक व्यंजन, त्याला म्हणायचं आहे संयुक्त व्यंजन. यामध्ये जर स्वर आले असते तर आपण संयुक्त स्वर म्हणले असतं, म्हणून दोन व्यंजन एकत्र आले त्याला म्हणलेलं आहे आपण संयुक्त व्यंजने. त्यानंतर अर्धा दंड असणारी आणि अर्धी होऊ शकणारी व्यंजने कोणती? आता अर्धा दंड असणारी आणि अर्धी होऊ शकणारी विचारलेली आहे. अर्धी न होणारी समजा ट आहे, तर समजा आपण शब्द दिला, शब्द आहे कोट्यावधी. मग कोट्यावधी शब्द लिहित असताना जो तुमच्यावर ट आहे हा जो ट अर्धा झालेला नाही, म्हणजे लिहित असताना तो पूर्णपणे ॲज it is आपण जशाला तसा लिहिला आहे, म्हणजे अर्धा दंड आहे, परंतु अर्धा दंड असल्याच्या नंतर तो अर्धा होऊ शकत नाही. मग आपल्याला कशी बघायची आहे की जो अर्धा दंड असणारी आणि अर्धी होऊ शकणारी व्यंजने बघायची. मग यामध्ये व्यंजने बघत असताना अक्षर आहे छ. मग छ म्हणल्याच्या नंतर समजा आपण उच्चवास शब्द लिहिला तर उच्चवास शब्द लिहिल्याच्या नंतर हा जो छ आहे हा अर्धा होतो. त्याच्यानंतर दुसरा शब्द आहे ल किंवा ळ. आता सर आपण जर समजा शब्द लिहिला अल्प, तर अल्प लिहिल्याच्या नंतर हा जो ल आहे ल अर्धा झालेला आहे, लक्षात ठेवा. मग अशा प्रकारे जी अर्धा दंड होऊ शकते अशी व्यंजने आपल्याला सांगितलेली आहे. आणि मग ती सांगत असताना ही जी दंड आहे अर्ध होऊ शकणारी आहेत. किंवा ळ वर्णाबद्दल जर सांगायचं जर झालं तर समजा आपण कळ्या शब्द लिहिला तर कळ्या शब्द लिहिल्याच्या नंतर यामध्ये ळ हा अर्धा झालेला आहे. म्हणून अर्धा दंड असणारी आणि अर्धी होऊ शकणारी व्यंजने कोणती आहे तर ती आहे छ, ल आणि ळ. त्यानंतर पुढचं आहे की जी व्यक्ती आपल्या मनातील वृत्ती किंवा भावना व्यक्त करतात त्यांना काय म्हणतात. मनातील वृत्ती किंवा भावना जर अपसकूनच जर आपल्या तोंडावाटे बाहेर पडत असेल तर त्यांना केवल प्रयोगी अव्यय असे म्हणतात. जी उभयान्वयी अव्यय आहे दोन मुख्य वाक्य किंवा एक मुख्य वाक्य आणि उपवाक्याला जोडतात. शब्दयोगी अव्यय वाक्यामध्ये शब्दाला जोडून येतात, म्हणजेच नामाचं काम करणाऱ्या शब्दाला किंवा नामाला जोडून येतात त्यांना शब्दयोगी अव्यय म्हणतात. त्यानंतर जे क्रियाविशेषण अव्यय हे वाक्यामध्ये स्वतंत्र असतात आणि वाक्यातील इतर शब्दाशी संबंध दाखवतात. परंतु जी केवळ प्रयोगी अव्यय आहे ही केवळ प्रयोगी अव्यय मानवी मनातील भावना वृत्ती ह्या व्यक्त करतात, म्हणून त्यांना केवळ प्रयोगी अव्यय असे म्हणतात. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, शब्दाच्या 8 जातीपैकी ही 4 विकारी आहेत. आता शब्दाच्या ज्या एकूण जाती आहेत किती आहे? 8, 4 विकारी आणि 4 अविकारी. यामध्ये ज्या विकारी जाती आहेत तर विकारी जातीला सव्यय असे म्हणतात आणि ज्या अविकारी जाती आहेत त्या अविकारी जातीला आपण अव्यय असे म्हणतो. म्हणजे ज्या अव्ययाच्या जाती आहे तिचं लिंग वचन पुरुष बदललं तर क्रियापद बदलत नाही आणि विकारी जातीमध्ये लिंगवचन विभक्ती पुरुष विभक्ती किंवा पुरुष बदलला तर बदलल्याच्या नंतर तो जो वाक्यातला क्रियापदाचा भाग आहे क्रियापद आहे ते बदलते. म्हणून ज्या 4 जाती आहे विकारी कोणत्या आहे तर नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद ह्या शब्दाच्या 8 जातीपैकी 4 जाती विकारी आहे. त्यानंतर जे पुढचा क्वेश्चन आहे बघा, अकारांत पुल्लिंगी नामाचे अनेक वचन होते. आता अ म्हणजे अ आकारांत आहे, आकारांत पुल्लिंगी नामाचे अनेक वचन काय होते तर आकारांत पुल्लिंगी नामाचे जे अनेक वचन आहे एकारांत होते. एकारांत म्हणजे कसे, समजा नाम आहे कुत्रा, तर कुत्रा नाम असल्याच्या नंतर त्याचं जर वचन बदललं, आपण अनेक वचन केलं तर कुत्रे होते. म्हणजे आ आहे इथं ए झालं. किंवा मग समजा तुम्हाला दुसरं नाम दिलं, एक नाव आहे ससा, मग ससाचं जर अनेक वचन बघितलं तर ते काय होतं? ससे. म्हणजे आकारांत नामाचे अनेक वचन काय होते तर एकारांत असे होते. लक्षात ठेवा, यामध्ये काही जी नावं आहे आकारांत त्याचं पुल्लिंगी अनेक वचन एकारांत होते, परंतु नातेसंबंध दाखवणारे समजा शब्द आहे दादा किंवा शब्द आहे मामा, हे जे शब्द आहेत हे शब्द आकारांतमधली आकारांत राहतात, म्हणजे एकारांतमध्ये होत नाही. त्यानंतर पुढचा जो क्वेश्चन आहे तर पुढचा क्वेश्चन बघा की फुलास, फुलांना या अनेक वचनी शब्दाची विभक्ती ओळखायची आहे. मग यामध्ये फुलास किंवा फुलांना या अनेक वचनी शब्दांची विभक्ती सांगत असताना आपण जे विभक्तीचे प्रकार बघतो तर विभक्तीचे प्रकार बघत असताना जी प्रथमा विभक्ती असते तर प्रथमा विभक्तीमध्ये कर्ता हा स्वतः असतो आणि त्या कर्त्याला कुठलेही प्रत्यय लागलेले नसतात. त्यानंतर जी द्वितीया विभक्ती असते, द्वितीया विभक्तीला सलाते किंवा सलानाते हे प्रत्यय लागलेले असते. एक वचनी सलाते, एक अनेक वचनी सलानाते आणि चतुर्थी विभक्तीमध्येही तेच प्रत्यय लागलेले असतात. म्हणून द्वितीय विभक्तीमध्ये द्वितीया विभक्ती जी आहे तर त्या द्वितीय विभक्तीमध्ये प्रत्यय लागलेले जे शब्द असतात एक वचनामध्ये सलाते व अनेक वचनामध्ये सलानाते. जर चतुर्थी विभक्ती असेल तर चतुर्थी विभक्तीमध्येही तेच प्रत्यय लागतात, सलाते सलानाते. तृतीया विभक्तीमध्ये प्रत्यय लागतात ते आहे एक वचनीमध्ये ने, य किंवा सी हे प्रत्यय लागतात आणि अनेक वचनामध्ये तृतीया विभक्तीमध्ये प्रत्यय लागतात ने, ई, शी, ही अशा प्रकारचे शब्द प्रत्यय लागत असतात. अनेक तृतीया विभक्ती नी, ई, त्यानंतर शी, त्याच्यानंतर ही हे शब्द प्रत्यय लागतात तृतीया विभक्तीमध्ये. त्यानंतर जी सप्तमी विभक्ती आहे, सप्तमी विभक्तीमध्ये जर आपण प्रत्यय बघितला तर त्यामध्ये प्रत्यय लागतात त, ई, आ. एक वचनात तया, अनेक वचनामध्ये तया. म्हणून फुलास आणि फुलांना यामध्ये जे प्रत्यय लागलेले आहे ते प्रत्यय आहे तुमच्याला द्वितीया विभक्तीचा.
त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, शहरात काय वाटेल ते मिळते कोणते सर्वनामाचे उदाहरण आहे? आता शहरात काय वाटेल ते मिळते म्हटल्याच्या नंतर उदाहरण बघत असताना या ठिकाणी शब्द आहे काय. कोण आणि काय अनिश्चित घटकासाठी जर वापरलेलं असेल तर त्याला अनिश्चित सर्वनाम असे म्हणतात. मग यामध्ये अनिश्चित सर्वनाम किंवा सामान्य सर्वनाम असे म्हणतात. कोण कायचा वापर अनिश्चित घटकासाठी केला असेल तर त्याला अनिश्चित किंवा सामान्य सर्वनाम असे म्हणतात. यामध्ये पुरुषवाचक सर्वनामामध्ये प्रथम पुरुषवाचक, द्वितीय आणि तृतीय पुरुषवाचक असे उपप्रकार असतात. प्रथममध्ये मी, आम्ही, आपण, स्वतः, द्वितीयमध्ये तू, तुम्ही, आपण, स्वतः, तृतीयमध्ये तो, ती, ते, त्या अशा प्रकारची सर्वनामे असतात. आणि आत्मवाचकमध्ये आपण, स्वतः अशी सर्वनामे वापरलेली असतात. यामध्ये माहिती देत असताना काय शहरात काय वाटेल ते मिळते हा जो प्रश्न आहे तर या प्रश्नाची माहिती देत असताना यालाच अनिश्चित सर्वनाम किंवा सामान्य सर्वनाम असे म्हणतात. खालील प्रश्न बघा, खालील पृथकत्ववाचक संख्या विशेषण ओळखायचे. पृथकत्व म्हणजे माहिती जी आहे गटात दिलेली असते. गटामध्ये म्हणजे 5 5, 10 10, 1 1, 2 2 म्हणजे गटामध्ये माहिती दिलेली असते. 5 5चा गट, 10 10चा गट, म्हणून यामध्ये पृथकत्ववाचक संख्या विशेषण कोणतं आहे तर 1 1, 10 10चा हे पृथकत्व आहे. त्यानंतर पुढे बघा, मला दूध खूप आवडते वाक्यामधील काय ओळखायचं आहे तर वाक्यामधलं क्रियापद बघायचं आहे. क्रियापद कोणतं आहे? आवडते. आवड हा धातू कसा आहे? अकर्मक आहे. म्हणून वाक्यामध्ये आपल्याला फक्त क्रियापद सांगितलेले आहे. कोणतं कर्ता ओळखायचं आहे काय नाही, नुसतं दिलेल्या वाक्यातील क्रियापद ओळखायचं आहे. आवडते हे क्रियापद आहे आणि त्याचा धातू जो आहे आवड, आणि आवड धातू हा अकर्मक आहे. ठीक, अशा प्रकारचे हे महत्त्वाचे प्रश्न होते पोलीस भरती संबंधी. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत माहिती पोहोचवा. धन्यवाद.